आणि आयुष्यात देण्यात ठेवा चांगली माणसं सुद्धा चुकीच्या माणसांच्या नादी लागून बर्बाद झाली कर्णासारखा ऐश्वर संपन्न माणूस पण मूर्खांच्या संगतीत राहिला बर्बाद झाला महाराज देणार ठेवा कर्ण जर कधी कृष्णाच्या बाजूने राहिला असता महाराज अजर अमर झाला असता पण कुणाच्या संगतीत बसावं हे मोठ्याला कळलं नाही बर्बाद झाला असे मेले शंभर आशे मेले टपरीला नाव नाही राहिलं टपरीला वाचलं का तुम्ही महाराष्ट्रात कुठं दुर्योधन पान स्टॉल वाचलं का कुठं तुम्ही दुःशासन का बाबा काढ आहे पण दुःशासन का नाही वाचलं का तुम्ही बार माझं वाक्य मरेपर्यंत ठेवा विद्वान सुद्धा मूर्खाच्या संगतीने बर्बाद होतात झालीत का नाही आणि महाराज इतका हुशार करणं होता तुम्ही विद्वान ऐकणारे पटकन सांगतो इतका हुशार करण होता महाराज पाण्यामधून बाण वर मारायचा पाण्यात पाहिलेल्या माश्याचा डोळा वर उडवायचा या विचारात होता तो द्रुपद राजाने स्वयंवर मांडलं होती द्रौपदी आशाला द्यायची का जो पाण्यातल्या पाण्यात चित्र पाहून वर मासा उडवेल महाराज कर्णनं डिरिंगच केल तीन वा वा हुशारच होता तो अ द्रौपदी मुळात कर्णाला मिळालीच होती <laughs> मला झालं कसं झालं कसं नाही त्यानं धनुष्याला बाण लावलाच होता पण घोटाळा असा झाला तिथं कृष्ण हजर होता आणि ही मोठी माणसं दुसऱ्याला उजरून देत नाही <laughs> तुम्ही बा एकदा चेअरमन झाले माणसं परत होऊन देतील लोकांना माणसं पुढे गेले चालत नाही कृष्णानं काय केलंय महाराज नीट ऐका आता कर्ण करणचा डोळा उडवणार आणि द्रौपदी कर्णाला मिळणार अ इतका हुशार कृष्ण होता आता मोठाच माणूस तो त्यानं द्रौपदीकडे पाहिलं आणि द्रौपदीनं कृष्णाकडे पाहिलं काहीच केलं नाही महाराज काहीच नाही असं वर पाहिलं आणि खाली डाव्या पायाचा अंगठा हलावला खुर्ची उभल होत असं अंगठा हलावला खुर्चीवरची माणसं डेंजर असते हात आलं बो अंगठा हलावला अ द्रौपदीनं वळ खायचं ते वळ खाल्लं आणि उठली ना द्रौपदी आणि काय म्हणली माहिती का मला स्वयंवरच मान्य नाही म्हणून या गाड्याला मिळाली ती का मोठे लोक लय चित्र होती महाराज आता ऐका नीट नाही तर द्रौपदी कर्णाला मिळालीच होती फक्त कर्ण बरबाद कशामुळे झाला हे कशाने बर्ब झाला सांगती ना ऐका पुढचं उदाहरण पिंजरा चित्रपटातला गुरुजी अजिबात वाईट नव्हता परत वाक्य निढा ऐका पिंजरा चित्रपटातला गुरुजी अजिबात वाईट नव्हता त्याचा हेतू मुळा ए त्याचा हेतू चांगलाच होता आणि तो ज्या बाईच्या नादी लागला ना त्याचा हेतू मुळात चांगला होता फक्त चित्रपट पिंजरा चित्रपटातल्या गुरुजीला इंद्रिय ताब्यात धरता आली नाही म्हणून कुत्र्यासारखा मिळाला नाही तर विद्वानच होता बरोबर आहे पुढे जाऊन सांगा एकाच प्याला नाटकातला सुधाकर अजिबात वाईट नव्हता संगतीनं वाईट झाला पुढे जाऊन सांगा वाल्या कोळी अजिबात वाईट नव्हता डाखूच्या संगतीनं वाईट झाला आणि रावणासारखा हुशार नव्हता पण अंकारान लंका जळाली द्वारका बुडाली ध्यानात ठेवायचं अंकारान लंका जळाली आणि द्वारका बुडाली मग तुमचं माझं वाटुळं फक्त मित्रांनी केलं आता कीर्तन संपल्यावर घरी जाताना प्रत्येकानं आपले दोस्त तपासायचे आणि त्याला सांगू बस शेवटची गाठ आपली परत गाठ घ्यायची नाही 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 ना। गाडी गाडीवर हो येऊ नको येऊच नको तुम्हाला माणूस की माणुष की गेली उडत तू गाठच घेऊ हो नको आणि जर तुम्हाला चांगलं जगायचं असेल चांगलं जगायचं असेल तर कधी एक वाक्य लिहून ठेवा नालायकांमध्ये बसून इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा कधीतरी माळकऱ्यात बसून हरिपाठ पाठ करायला शिका जरा चांगल्यात बसा कायम डोळे लाल करणार मध्ये काय बसतो वाक्य निदाय का मैत्री करायची तो बुद्धिमानाशी करा आणि दुश्मनी करायची तर विद्वानाशी करा हालकटायचं कर काय नाही लागत आहे ज्याला बायको हलती त्याची काय गाठ घेतो तू जो बायकुन हल्लाय तीन वेळा त्याची काय गाठ येतो अरे गाठच घ्यायची तर चांग विद्वानाचीच घ्या ना हलकटाशी काय व्हायला लागला तुझ्या मोठ्या गाडीत मोटरसायकलवाले लहान गाडीत आहे तो हरण वाजवला म्हणून त्याच्या कानपट्टीत ठेवून दिली हरण वाजवलं मला त्रास झाला दीर्घ लय पुरुष अर्थ झाला नादी लागायचं तर चांगल्याच्या लागा ना ए दुश्मनी करायची का मोठ्याशी करा मी काय म्हणतो पुढचं वाक्य आहे का येड्यांच्या ना काय नाही लागलं काहींच्या अंगाला कापड नाही कापड कोटर ती मागू खिचडी फाटेल पुढच्या तो फडोन डगेम फडोन डगेम फडोन डगेम फडून मग ही कोण शिवीन आणि त्याच्या का काल मर राहिला त्याची चड्डी त्याला मिळालं आणि आपली मन सांगतो मारलं त्यानं शरील्या अवती याडचे तू पुढे जाय त्याच्या काय नाही एक जण ठेवा मारा अरे मोठ्याच्या संगतीत राहिलं तरी किंमत वाढती आणि मोठ्याशी दुश्मनी केली तरी किंमत वाढती के बंबाजी जर बंबाजी तुकोबराच्या नादी लागलं नसता त्याचं नावच आलं रामेश्वर भट जर तुकोबराच्या विरोधात उठला नसता तर त्याचं नावच का विसोबा खेतरानं जर माऊलीला खापार केलं नसतं तर त्याची किंमतच वाढली नसती मोठ्याच्या संगतीत किंवा काही लोक नुसते <laughs> मी साहेबा मागे पागल तू तू फक्त फोटोच येतोय अर्धा तो बी भावपूर्ण श्रद्धांजलीचा आला का सत्काराचा आला हे कळा असा फोटो आला शेजारची म्हणली काल बी आठला गेला काय करतो त्याला महाराज <laughs> कर हे विश्वभाष क्षेत्राची किंमत वाढली का कमी झाली वाढली रामेश्वर भट्टाची किंमत वाढली बंबाजीची किंमत वाढली पुढे जाऊन सांगा असताना विष पाजून मारायला का जाणं वाहिन पण किंमत तर वाढली काय दुबल्याला मारायला गेली ती का पुतना पुतन काय अंगणवाडीच्या घोगऱ्या आणा गेली ती का शाळेत अय पुतन काय कोणची डायरेक्ट कोणला मारायने गाडी कोण काम करायचीच नाही बी ए व्हायला मग एम ए व्हायला नोकरी लागल मी आला तू काय रिटायर झाले परमनंट नाही झाली तू काय एडमेट करतो एम एन फीमे कोण कोण खातं साडेसहा लाख डीएडशील लगेच सध्या साडे नऊ लाख एम एड सिलेक्क पुढे जाऊन सांगा बायको मिळणं म्हणजे लॉटरी लागण्यासारखं झाले लाग तर बायको मिळत असते बायको मिळणं म्हणजे लॉटरी लागणं मला हो पस्तीस पस्तीस चे नवरदेव देव आपल्याकडं जुडीदारांचे ऑपरेशन आप झाले हा गडी तसास बेचाळीस पुरी पाहिल्या का पोऱ्यांना नाही ना ना पसंत केल्या मग त्याला एक मायासारखा भेटला मला मिळेल ती करून टाक त्यानं पोरगी पसंत केली पण त्या पोरीच्या आईनं नवर देऊ पाहिला हा ती म्हणली भिकरायला पोर दिन पण याला द्यायची नाही त्यानं कानपट्टी ठेऊन दिली मध्ये का बोलली म्हणली बोलली नाही मला मारून टाकलं तरी मी याला देणार नाही का देणार नाही तर हा पाहिला मला पाहायला आलता काय डोकं आहे त्याचा काय हे काय ही बायको बिको मिळणार नाही आता झाकली सवाला लाखाची ज्यांचे झाले ते वाचले जे राहिले ते आता पण खात यन फिमेल बाळात पण यम एन फिमे आले माणसं ए विष सैनिक गेली पुतना कृष्णाला कृष्णाला पहिलं गिरक होत घात मोठ्याची हो पुतनेच्या स्तनाला तोंड लावलं कृष्णानं आणि डोळे झाकून घेतले का घेतले ऐका कृष्णाने डोळे का झाकले तर पहिलं होतं विष कृष्ण म्हणला तकली होईल हे शंकराला बोलावलं तू कर कार्यक्रम कारण विष कोणी घ्यावा शंकरानं विष प्या हा म्हणला दूध आपल्याला दूध संपलं आणि रक्त आलं कृष्ण म्हणून रक्त नको आपल्याला मग रक्त कोणी प्यायचं ज्यांचे विचार आसुरीय ज्यांचे विचार आसुरीय आणि ज्यांची प्रवृत्ती राक्षसी आहे त्याच लोकांनी मांसाहार करायचा असं शास्त्र आहे महाराज करायचं नाही नाही काही लोक चालत ते पूथ वाचीच आहे काही बरळू नको काय माणसं म्हणते का बा असं काय करत उत्तर ऐकान कोणी चाललो होतं आपण परत ध्याना ठेवा कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू झालं आणि